साखरखेर्डा इथं ईद ए मिलादुन्नबी आनंदानं वातावरणात उत्साहात साजरी. साखरखेर्डा इथं 16 सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात ईद मिलाद नबी उत्सव साजरा करण्यात आला. मिरवणुकीत मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पत्ता फुल फुल या रसूल रसूल हुजूर का दामन नहीं छोडेंगे आदी उद्घोषणा करण्यात आल्या. यावर्षी अत्यंत आनंदायी वातावरणात डीजे विना मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नात व सलाम पठाण करून युवक सहभागी झाले होते. ठिकठिकाणी अल्पोपहारचा बंदोबस्त करण्यात आला होता. मिरवणुकीचं समापन करण्यात आले. आज निघालेल्या मिरवणूक 13 वर्षापासून परंपरा. ख्वाजा गरीब नवाज ज्युनियर कॉलेज सैनिक शाळेचे संस्थापक अध्यक्ष मेजर अर्जुन गवई यांच्या वतीनं दरवर्षी मिरवणुकीत सहभागी झालेल्या मुस्लिम बांधवांना अल्पोपहाराचं वाटप करून स्वागत केलं जातं. आजही ख्वाजा गरीब नवाज ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य समीर शेख, माजी सरपंच कमलाकर गवई, महातू गवई यांनी सर्व मुस्लिम बांधवांचं स्वागत करून त्यांना अल्पोपहाराचं वितरण केले. मेजर अर्जुन गवई यांच्या संकल्पनेतून गेल्या 13 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. येथील सरपंच सुनील जगताप यांचे बंधू विजय जगताप, संजय जगताप, विकी जगताप यांनी फटाके फोडून मिरवणुकीवर फुलांचा वर्षाव केला. मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच जामा मस्जिदजवळ वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव विशाल गवई, माजी उपसरपंच पत्रकार दर्शन गवई, ग्रामपंचायत सदस्य देवानंद खंडागले, तुषार बोरकर आदींनी पुष्पवृष्टी केली. माजी जिल्हा परिषद सदस्य राम जाधव, पुत्र अमित जाधव यांनीही मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. आनंददायी वातावरणात शांततेत संपन्न झालेल्या मिरवणुकीत सर्व मस्जिदचे मौलाना सहभागी झाले होते. गुजरी चौक, जाफराबाद मोहल्ला, बस स्टँड, बाजार गल्ली, जामा मस्जिद चौक, तांबोळीपुरा इथून हा जुलूस काढण्यात आला. निघालेल्या मिरवणुकीत येथील ठाणेदार गजानन करेवाड व त्यांच्या सहकार्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी जुबेर शाह, साखरखेर्डा, बुलढाणा.